दागिना हा स्त्रीच्या आयुष्यातला महत्त्वाचा भाग आहे आणि स्त्री जी आहे ती दागिन्यांशिवाय अपूर्ण आहे. त्यासाठी आज मी हा व्हिडिओ तुम्हाला घेऊन आलेले आहे. त्यामध्ये दाखवणार आहे कानातल्यांचे विविध प्रकार. हे जे कानातले आहेत ते 1 ग्रॅम सोन्याचे कानातले आहेत. झुमक्यांचा प्रकार आहे, वेगवेगळ्या प्रकारचे झुमके आहेत 1 ग्रॅममध्ये आणि रिझनेबल रेटमध्ये. आता सोन्याचे कानातले झुमके घालणे पॉसिबल नाही, कारण खूप रेट जे आहेत ते हाय लेवलला गेलेले आहेत. त्यामुळे आपण 1 ग्रॅमचे कानातले घालू शकतो आणि खूप रिझनेबल रेट आहेत. तर खूप छान असे कानातले बघा तुम्ही, चकाकी, सोन्याची जी चकाकी आहे ती रिअल सोन्यासारखी वाटते. आता आपण बघूया पुढचे कानातले. इथे मी तुम्हाला दाखवते मोत्यांचे झुमके आणि वेगवेगळे प्रकार. तर हे जे आहेत ते वेगवेगळे युनिक डिझाईन आहेत, मस्त डिझाईन आहेत.
ह्याच्यामध्ये पण कलर ऑप्शन आहेत आपल्याकडं. हा पण कलर ऑप्शनमध्ये येणार.
अच्छा, ओके ओके, ठीक आहे.
भरपूर असे युनिक पॅटर्न आहे.
म्हणजे ह्याच्यामध्ये आपल्याला कलर वेगळे भेटणार आहेत. हा वेगळं असं डिझाईन आहेत ह्या कानातल्यांची.
याच्यामध्ये ग्लासमध्ये येणार हा प्रॉपर रजवाडी पॅटर्न आहे, फक्त ग्लासमध्ये येणार. आणि हा सिलिकॉन पॅटर्न आहे, मोत्यांमध्ये सिलिकॉनमध्ये. ह्याच्यामध्ये पण कलर भरपूर आहेत आपल्याकडं.
अच्छा, तर तुम्ही आता ऐकलंच आहे, हा जो आहे तो सिलिकॉनमध्ये हे कानातले आहेत आणि मोती लावलेले आहेत. ह्याच्यामध्ये पण वेगवेगळे कलर तुम्हाला भेटू शकेल, जो तुम्हाला आवडेल तो. आणि मस्त म्हणजे हे असे कानातले नवरात्रामध्ये तर जास्त यूज होतील. छान असं कलेक्शन आहे. आता हे जे कानातले आहेत त्याचे खालचे जे मोती आहेत ते वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळ्या कलरचे तुम्हाला भेटणार आहेत. म्हणजे जो तुम्हाला कलर हवा असेल असे कलर तुम्ही ऑर्डर करू शकता. आणि महिलांना पण खूप सुंदर साडीवरती खूप छान असे शोभून दिसणारे कानातले आहेत. आणि त्याचबरोबर कॉलेज गर्ल्ससाठी पण खूप सुंदर असे कानातले. मग कॉलेज गर्ल्स कॉलेजमध्ये पण वेगवेगळ्या प्रकारचे डेज होतात, ट्रेडिशनल डे होतात. साडीवर तर कॉलेज गर्ल्ससाठी छान कलेक्शन इथे अवेलेबल आहे. तर बघा, एकदा नक्की ऑर्डर करून बघा, क्वालिटी खूप सुंदर आहे. आता इथे वेगळा प्रकार आहे तो. हे बघा, हे कानातले खूप सुंदर म्हणजे मोत्यांचा आणि छोटे छोटे कुंदन, व्हाईट कुंदनचा यूज केलेला आहे. आणि कलर चेंज करणाऱ्या प्लेट्स आहेत, त्या तुम्ही प्रत्येक ड्रेसवर वेगवेगळ्या कलरचे तुम्ही कानातले घालू शकता. तसंच हे कानातले आहेत. आपण आता त्यांच्याकडूनच बघूया कसे चेंज करायचे कलर ते.
न्यू पॅटर्नमध्ये आलेत आता मोत्यांचे. हे बघा, चेंजेबल आपण करू शकतो याला. तुमच्या आवडीचा कडा कोणता पण तुम्ही घालू शकता. ह्याच्यामध्ये कलर येतील तुम्हाला. कलर मेन्शन करते तुम्हाला मी. ग्रीन आहे, ब्लॅक आहे, व्हाईट आहे.
मग एका कानातल्यांबरोबर एवढे सगळे कलर भेटणार आहेत.
हो, कलर भेटतील तुम्हाला त्याच्यामध्ये. कलर आहे हे 6 कलर आहेत एकामध्ये, 6 कलर आहेत.
असे किती? हां, 6 कलर.
हे पण त्याच्यामधलंच आहे.
हात बघा.
प्लास्टिकमध्ये आहे ना, आपल्या साडीच्या अकॉर्डिंग आपण चेंज करू शकतो.
हं, हं. चेंज करू.
याच्यामध्ये पण 6 कलर आहे, 6-7 कलर येतील याच्यामध्ये पण. रेड, ग्रीन, याच्यामध्ये डिझाईन आहेत, डिझाईन आहेत, 4-5 डिझाईन भेटतील तुम्हाला.
हं. वेगवेगळ्या प्रकार.
हां, वेगळे वेगळे डिझाईन भेटतील याच्यामध्ये.
आता आपण बघूया मोत्यांचे कानातले. खूप सुंदर, म्हणजे कॉलेजच्या मुली ज्या आहेत त्या हल्ली अशा मोठे मोठे कानातले घालतात. इथे तुम्ही बघू शकता हिऱ्यांचे कानातले, मस्त असे हिऱ्यांचे कानातले आहेत. तर खूप छान दिसतील घातल्यानंतर. एक युनिक पीस आहे ह्यांच्याकडे आणि खूप रिझनेबल रेट हा. आणि हे जे आहेत ते झुमक्यांचे प्रकार आहेत. तुम्ही बघू शकता की प्रत्येक झुमका जो आहे तो वेगवेगळ्या प्रकारचा झुमका आहे. कलरफुल आहेत, पांढऱ्या कलरचे आहेत, ग्रीन कलरचे. आणि हे समोर जे कानातले दिसतात त्याचा जो मधला खडा आहे तो पण तुम्ही चेंज करू शकता. हिरवा, लाल, निळा, पांढरा, काळा असे वेगवेगळे प्रकार आहेत आणि क्वालिटी खूप सुंदर आहे, एकदम विश्वासाची क्वालिटी आहे. इथे पण झुमक्यांचे वेगवेगळे प्रकार तुम्ही बघू शकता. खूप सुंदर सुंदर असे कानातले आहेत आणि खाली जे आहेत ते खड्याचे कानातले आहेत. एक मोठा डायमंड आणि त्याच्याभोवती डिझाईन असे कानातले. आणि हे कानातले तर खूप नाजूक, इथे बघू शकता की मोठा खडा आणि त्याच्याभोवती छोटे छोटे खडे, म्हणजे हे कॉलेजच्या मुली पण वापरू शकतात किंवा महिला ज्या आहेत लग्न झालेल्या त्या पण साडीवर एकदम सुंदर असा प्रकारे दिसू शकतो. आता हे जे कानातले आहेत ते डायमंड्समध्ये आहेत. ह्या डायमंड्सची तुम्हाला गॅरंटी भेटणार आहे. खूप मस्त युनिक असे पीस आहेत आणि कलर पण खूप वेगळ्या प्रकारचे आहेत. हे जे डायमंड्स आहेत ते अमेरिकन डायमंड्स आहेत आणि हिरा जो आहे तर हिरे जे आहेत ते लक्झरी आणि समृद्धीचे प्रतीक आहेत असे मानले जाते. जेव्हा एखादी व्यक्ती हिरा परिधान करते तेव्हा ते नैसर्गिकरित्या आत्मविश्वास वाढवते आणि हिऱ्याचे कानातले खूप सुंदर. इथे तुम्ही बघू शकता वेगवेगळ्या कलर, म्हणजे कुठलाही तुम्हाला खडा, कोणत्याही कलरचा खडा हवा असेल तो पण अवेलेबल आहे. तुम्ही फक्त ती डिझाईन जी आहे ती तुम्ही स्क्रीनशॉट काढा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जो नंबर दिलेला आहे त्याच्यावर सेंड करा. तुम्हाला कोणताही कलरचा खडा हवा असेल तो तुम्हाला भेटेल आणि गॅरंटी आहे, प्रत्येक हिऱ्याची गॅरंटी आहे. इथे खूप छान छान असे अमेरिकन डायमंड्सचे छोट्या कुड्या आहेत, वेगवेगळ्या डिझाईनच्या कुड्या आहेत आणि खूप सुंदर दिसतात. हे जे तुम्हाला आता कानातले दाखवते, ह्या ज्या कुड्या आहेत त्या महिला वापरू शकतात आणि रेग्युलर यूजसाठी पण तुम्ही हे असले कानातले यूज करू शकता. अमेरिकन डायमंड म्हणजे एक कृत्रिम हिरा सारखा चमकदार असतो. आता आपण बघूया नथीसारखे कानातले. हे जे नथ आपण नाकात घालतो तशा शेपमध्ये कानातले आणि मोत्यांचे कानातले आहेत, कुडीच आहेत, खूप सुंदर असे वेगवेगळे प्रकार आहेत. इथे पण नथींसारखे कानातले आहेत.
आता मी तुम्हाला दाखवते मायक्रो पॉलिश कानातले. इथे पण जसं सोन्याचे कानातले तसेच मायक्रो पॉलिशचे कानातले. आता 1 ग्रॅमचे कानातले जे असतात ते थोडेसे महाग असतात आणि मायक्रो पॉलिश जे असतात ते थोडेसे कमी असतात. आणि ह्यांची पण 6 महिन्याची गॅरंटी असते. म्हणजे रेग्युलर जरी तुम्ही यूज केलेत तरीही त्याच्यामध्ये काहीही प्रॉब्लेम होणार नाही आहे, कलर उतरणार नाही आहे. आणि वेगवेगळ्या प्रकारचे डिझाईन्स आहेत आणि खूप कमी रेटमध्ये तुम्हाला हे कानातले गॅरंटी सकट मिळतात. इथे दिसतात तुम्हाला कुड्या आहेत, खूप सुंदर सुंदर अशा कुड्या आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या. इथे चंद्रकोर कुडी दिसते तुम्हाला. आणि हे पण जसं सोन्याचेच कानातले असं वाटतात, रिअल सोनं असं वाटतं, पण तो रिअल सोनं नाही आहे, मायक्रो पॉलिशचे कानातले आहेत. आणि मस्त रिझनेबल रेटमध्ये तुम्हाला हे कानातले एकदम घरपोच होणार आहेत. खूप छान छान असे कुडी आहे आणि 6 महिन्याच्या गॅरंटी सकट. तर खूप छान छान अशा डिझाईन्स आहेत. तुम्हाला जी डिझाईन आवडते त्याचा तुम्ही स्क्रीनशॉट काढा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जो नंबर आहे त्याच्यावरती तुम्ही सेंड करा आणि तुम्हाला त्याची सगळी डिटेल्स मिळेल. आणि जो कानातल्याचा पीस आहे, जो प्रोडक्ट तुम्हाला हवा आहे तो तुमच्या घरपोच भेटेल. तर आजची ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला अजिबात विसरू नका आणि एकदा न घाबरता विश्वासाने नक्की ऑर्डर करा. आणि असंच भेटूया आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत छान छान राहा आणि माझे व्हिडिओ नक्की पहा. धन्यवाद.